संतोष देशमुख अपहरण आणि हत्या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्राला हादरून सोडलं होतं. या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडला अटक करण्यात आली असून तो सध्या बीडच्या तुरुंगात आहे. बीडमध्ये कराडची मोठी दहशत होती. खंडणी अपहरण प्रकरणात कराड सहभागी असल्याचे सांगण्यात येते. देशमुख हत्या प्रकरणातील आकाची दहशत तुरुंगातील आरोपींमध्ये असल्याचे दिसत आहे. याचमुळे एका आरोपीच्या पत्नीने कारागृह अधीक्षकांना पत्र लिहून पतीचा जीव वाचवा अशी विनंती केली आहे. या महिलेचा पती हा कराडच्या बराकमध्येच आहे. आरोपीचे नाव दादासाहेब खिंडकर असून तो धनंजय देशमुख यांचा साडू आहे. एका व्यक्तीला अमानुष मारहाण केल्याप्रकरणी तो तुरुंगात आहे. दरम्यान walmik karad ही त्याच कारागृहात असल्याने त्याच्या पत्नीने कारागृह अधीक्षकांना पत्र लिहिले आहे. देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडच्या बराकमध्ये धनंजय देशमुखचा साडू दादासाहेब खिंडकर आहेत. त्यामुळे पत्नी अश्विनी खिंडकर यांना पतीच्या जीवाची चिंता लागली. अश्विनी खिंडकर यांनी जिल्हा कारागृह अधीक्षकांना पत्र लिहित त्यांचा जीव वाचवण्यासाठी विनंती केली. कराडसह इतर आरोपीपासून आपल्या पतीला जीवाचा धोका असल्याने त्यांनी निवेदन पत्रात म्हटलं आहे.